सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. आज दिवसभरात दोन प्रेस नोट जाहीर झालेल्या आहेत परत एकदा, ज्या की ठाणे पोलीस भरती आणि मुंबई लोहमार्ग पोलीस भरती याबद्दल एकंदरीत दोन परिपत्रक प्रसिद्ध झालेले आहेत, प्रेस नोट बाहेर पडलेले आहेत, ते तुमच्यापर्यंत मी आता सांगणार आहे. पहिला मी ठाण्याची प्रेस नोट तुमच्यापर्यंत सांगणार आहे. सो त्याच्या आधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की एकदम योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोच कायम होत असते. सो ठाणे जिल्हा, ठाण्याचं जे ग्राउंड होणार त्याच्याबद्दल सूचना देण्यात आलेल्या आहेत, त्या सूचना आपण बघणार आहोत. काय सूचना दिल्यात बघायचं आहे. एकंदरीत एकीकडे सरकार कोणत्या पद्धतीनं विद्यार्थ्यांचा विचार न करता या सर्व विद्यार्थ्यांना डावलून पुढं जात असताना दिसून येत आहे, एवढं लक्षात ठेवा. कालची प्रेस नोट तुमच्यापर्यंत रात्री अकरा वाजता मी प्रसिद्ध केली होती, की ज्याच्यामध्ये डबल फॉर्म, ट्रिपल फॉर्म किंवा एकाच वेळी दोन ग्राउंड, तीन ग्राउंड वगैरे आल्यात, त्या मुलांना सरकारनं कशा पद्धतीने संधी दिली आणि ती संधी योग्य आहे का, याचं मी विश्लेषण तुमच्यापर्यंत केलेलं होतं. नसेल तर आज सकाळचा व्हिडिओ तुम्ही बघून घ्या, त्याच्यामध्ये विश्लेषण दिलेलं आहे. आता खूप महत्त्वाचा विषय पहिला ठाणेचा घेतोय आणि पुढे जातोय. दिनांक सतरा सात दोन हजार चोवीस म्हणजे आजचाच आहे. पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसची उमेदवारीसाठी प्रेस आहे. उमेदवार जे आहेत त्यांच्यासाठी हे प्रेस नोट आहे. तर दिलेला आहे अर्ज अक्रमानिक अनुक्रमणिका, नंतर विवरण आणि तपशील दिलेला आहे. एक नंबरला आहे पोलीस शिपाई रिक्त पदे सहाशे सहासष्ट पदांसाठी हे जाहिरात पडलेली होती ठाण्यासाठी. सगळ्यांना माहिती आहे, पाठीमागं जो परिपत्रक आलेलं होतं ठाण्याचं, एकंदरीत कार्यपद्धतीच्या जी आरमध्ये जसं सांगितलेलं होतं की मेन पॉईंट सिक्स आणि सब पॉईंट सेवन एटमध्ये सांगितलं होतं की एकंदरीत कार्यपद्धतीच्या जी आरप्रमाणे जे काही महा I T विभागास आणि संबंधित पोलीस घटक जे आहेत त्यांना एकंदरीत आलेल्या अर्जांची संख्या आणि पर डे किती संख्या घेणार आहे त्या कार्यपद्धतीच्या जी आरमध्ये सांगितलं होतं की एकंदरीत हे जे काही इन्फॉर्मेशन आहे ती इन्फॉर्मेशन तुम्ही लवकर लवकर महा I T आणि संबंधित घटक घटक प्रमुख आहेत त्यांना मेलद्वारे कळावं म्हणून सांगितलं होतं. त्याच्यामध्ये पोलीस शिपाई रिक्त पदे सहाशे सहासष्ट म्हणून सांगितले, चालक शिपाई सत्तावीस रिक्त पदे होते, म्हणजे जी जाहिरात पडले सॉरी वीस रिक्त पदे होते. जी जाहिरात पडली ती सहाशे सहासष्ट कॉन्स्टेबल आणि त्याच्यामध्ये ड्रायव्हरची पदे होती वीस पदे. आवेदन अर्ज भरण्याची शेवटची मुदत दिलेली आहे याच्यामध्ये पाच तीन दोन हजार चोवीस ते पंधरा चार दोन हजार चोवीस होती. पोलीस शिपाई पदासाठी प्राप्त आवेदन अर्ज आहेत एकत्रित कॉन्स्टेबलसाठी अडतीस हजार अठ्ठ्याहत्तर अर्ज आहेत. पोलीस शिपाई पुरुषमध्ये तीस हजार एकशे पंचावन्न आणि पोलीस शिपाई महिलांसाठी सात हजार नऊशे तेवीस, एकंदरीत ही अडतीस हजार अठ्ठ्याहत्तर मुलं चे फॉर्म भरलेले आहेत, एवढं लक्षात ठेवा.
त्याचबरोबर चालक पोलीस शिपाई पदासाठी प्राप्त आवेदन अर्ज किती आहेत बघा. त्याच्यामध्ये एक हजार पाचशे सत्तावीस चालक पोलीस शिपाई पदासाठी आहेत. नंतर चालक पोलीस शिपाई यातले किती आहेत चौदाशे आठ चौदाशे आठ आणि त्यातल्या चालक पोलीस शिपाई महिलामध्ये आहेत एकशे एकोणीस. फक्त महिलांचे अर्ज आहेत एकशे एकोणीस. मैदानी चाचणीचे ठिकाण त्यांनी सांगितलं आहे साकेत पोलीस मैदान ठाणे. मैदानी चाचणी प्रक्रिया सुरू, एकदम महत्त्वाचा विषय आहे. एकोणीस सात दोन हजार चोवीस त्यांनी तारीख दिलेली आहे. सरकार कशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना डावलते किंवा काय हे प्रकरण तुम्ही बघू शकताय. आता त्याच्यामध्ये काही ठळक मुद्दे जे दिलेले आहेत ते अत्यंत महत्त्वाचे आहेत. I think आठ मुद्दे आहेत, शेवट पण बघायचं, एवढं लक्षात ठेवायचं. पहिला मुद्दा, पोलीस भरती करता येणाऱ्या उमेदवारासाठी मैदानीसाठी मैदानीमध्ये बसण्यासाठी पावसाळी मंडप टाकण्यात आलेला आहेत. तुम्ही काय तुमची सगळी सोय केली लग्नासारखं, सगळी सोय केली, मंडप घातलेत तिथं, मन घालणार आहेत म्हणे, अजून घातलेत का नाही माहीत नाही, पण मंडप घालणार आहेत म्हणे तुम्हाला आल्यानंतर, कारण की तिथं बसायला तुम्हाला जागा मिळावी म्हणून. पण मा जो विद्यार्थी घरातून येणार आहे तो काय मंडप डोक्यावर घेऊन येणार आहे का तिथंपर्यंत, ह्याचा विचार कुणी केला का नाही कुणास ठाऊक. एवढं पुढं का जातं सरकार, आतापर्यंत एवढी सोय कधी केलेली नव्हती कोणासाठी. सरकार एवढं का सोय करते हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहीत आहे. साकेत मैदानाबाहेर उमेदवारासाठी महत्त्वाचा सूचना बोर्ड लावण्यात आलेला आहे, जो कायमस्वरूपी लावतात आणि लावावा लागतो. मैदानीमध्ये उमेदवारीसाठी वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेले आहे, म्हणजे वैद्यकीय पथक तिथं असणार एवढं लक्षात ठेवा. चौथा विषय आहे, मैदानी चाचणीकरिता साकेत पोलीस मैदान येथे शंभर मीटरचे दोन स्टॅक तसेच गोळाफेककरिता सात मैदान तयार करण्यात करण्यात आलेले आहेत. सात मैदान गोळाफेकसाठी तयार करण्यात आलेले आहेत. एवढं फास्ट प्रोसेस होणार आहे, लक्षात घ्या. तसेच सोळाशे मीटर धावणे ही मैदानी चाचणी पाईपलाईन रोड बाळकुंभ येथे घेण्यात येणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. परत सांगतोय, सोळाशे मीटर धावणे जे आहे चाचणी ते बाळकुंभ येथे घेण्यात येणार आहे सांगितलेलं आहे, पाईपलाईन रोडजवळ आहे ते. पुढचा मुद्दा आहे, पोलीस भरती बंदोबस्ताकरता शंभर पोलीस अधिकारी, सिनियर अधिकारी जे आहेत म्हणजे वर्ग दोन पासून ते वर्ग एक पर्यंत वगैरे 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 शंभर पोलीस अधिकारी आणि त्याचबरोबर पाचशे पोलीस अंमलदार, एकंदरीत पाचशे पोलीस अंमलदार, तसेच सं सत्तर मंत्रालयीन कर्मचारी नेमण्यात आलेले आहेत. सत्तर मंत्रालयीन कर्मचारी नेमण्यात आलेले त्यांनी सांगितलेलं आहे. विचार करा हे किती सिरियसपणे घेत आहेत एवढा विचार करा. त्यांना पुढचं काहीही गोष्टीचं पडलेलं नाही आहे. जे काय पडलंय ते विद्यार्थ्यांनाच पडलेलं आहे. जे काय नुकसान होणार ते विद्यार्थ्यांचं होणार. ते नुकसान जरी होणार असेल तर होऊ दे, पण आम्ही भरती घेणारच म्हणून सरकार ठाम आहे. महत्त्वाची सूचना देतोय खाली. महत्त्वाच्या सूचनेमध्ये जर या पावसामुळे एखाद्या दिवशी मैदानी चाचणी होऊ शकली नाही, बघा म्हणजे अजून त्यांना माहिती आहे पॉसिबिलिटी की मैदानी होऊ शकली नाही, म्हणजे त्यांनी विचार केला ह्या गोष्टीचा, तर उमेदवारांना पुढील सुयोग्य तारीख दिली जाईल. म्हणजे मी आज गेलो ग्राउंडला आणि आज पाऊस पडला नाही तर मी पुढची तारीखेला परत जाऊन यायचं घराकडं, परत जायचं तुम्ही घरला, परत रिझर्वेशन करायचं, परत तुम्ही यायचं, पण तुम्ही यायचं, पण आम्ही भरती घेणार म्हणजे घेणार. कोणत्या गोष्टी गोष्टीसाठी अट्टहास करते सरकार आणि का करते ते त्यालाच माहीत, पण तुम्हाला यायला सांगितलं लक्षात ठेवा. दुसरा मुद्दा आहे त्याच्यामध्ये महत्त्वाच्या सूचनेमध्ये काही उमेदवार यांना वेगवेगळ्या पदाकरिता एकापेक्षा जास्त ठिकाणी आणि एकच दिवशी मैदानी चाचणीकरिता हजर राहण्याचे सूचना प्राप्त झाल्या असेल अशा उमेदवारांनी दुसरी तारीख दिली जाईल. अशा उमेदवारांना दुसरी तारीख दिली जाईल. जसे की काल जे प्रश्न आलेली होती, एकावेळी दोन ग्राउंड, एकावेळी तीन ग्राउंड, एकावेळी चार ग्राउंड, एकावेळी काय असेल ते असेल, तर अशा विद्यार्थ्यांना दुसरी तारीख दिली जाईल म्हणून सरळ सरळ सांगितलेलं आहे. त्यानंतर महत्त्वाच्या सूचनेमध्ये शेवटची सूचना आहे, काही उमेदवारांना इतर अडचणी असल्यास काही उमेदवारांना इतर अडचणी असल्यास त्याचे निरसन स्थानिक पातळीवर केले जाईल म्हणून सांगितलेलं आहे. काही उमेदवारांना अडचण असल्यास स्थानिक पातळीवरती त्याचं नियोजन किंवा त्याचं जे तक्रारीचं निरासन आहे ते तिथंच केलं जाईल म्हणून त्यांनी सांगितलं, लक्षात घ्या. सो एकंदरीत ही ठाण्याची प्रेस नोट आहे, याच्यामध्ये ठळक ठळक मुद्दे त्यांनी सूचना दिलेल्या आहेत. तुम्ही या, आम्ही मंडप घातला, तुम्हाला यावंच लागेल. सात गोळाफेकचे ग्राउंड तयार केलेत, तुम्ही यावंच लागते. आम्ही सगळे ग्राउंडची तयारी केलेली आहे, तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत कोणताही त्रास देणार नाही असं त्यांचं मिनिंग आहे. पण विद्यार्थी तिथंपर्यंत पोहोचणार कसा? ज्या दिवशी पाऊस पडला त्या दिवशी तुम्ही ठळक सूचनेमध्ये सांगताय, जर एखादा पाऊस पडला तर तुम्हाला दुसरी तारीख दिली जाईल, म्हणजे तो विद्यार्थी तिथनं मागं जाणार आणि परत दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या दिवशी येणार. असं प्रत्येकाला तुम्ही मागं घालवणार का? असं प्रत्येकाला तुम्ही मागं घालवा आणि या पोलीस भरती, मग हा विषय आहे. सो एकंदरीत तुमच्यापर्यंत हे ठळक मुद्दे आणि ठाण्याची प्रेस नोट, एकंदरीत अर्जांची संख्या, आवेदन अर्ज आलेले किती आहेत, जागा किती आहेत, कधीपासून चालू होणार आहे आणि किती सरकार सिरियस आहे हे आवेदन अर्ज सॉरी ह्या प्रेस नोटमधून ते कळवण्यात आलेलं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. सो खूप महत्त्वाच्या सूचना तुमच्यापर्यंत मी दिलेल्या आहेत. खूप महत्त्वाचा चॅनल आहे, एवढं लक्षात ठेवायचं. ठाण्याचं ग्राउंड एकोणीस तारखेपासून ते घ्यायला इच्छुक आहेत सरकार, पण त्यांना माहीत असून सुद्धा ते एवढं ठामपणे सांगतंय की पोलीस भरती जरी पावसामध्ये एखाद्या दिवशी झाली नाही तरी सुद्धा आम्ही घेणार म्हणजे घेणार, एवढा मोठा हट्टहास सरकार करून भेट बसलेला आहे. सो ठाण्याची पोलीस भरतीबद्दल आजची जी प्रेस नोट आहे तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. यानंतर मुंबई लोहमार्गची जी पोलीस भरती आहे त्याच्याविषयी सुद्धा एक प्रेस नोट आलेली आहे, एका पुढच्या एक तासामध्ये सुद्धा ती तुमच्यापर्यंत पोहोच होणार आहे. त्यामुळं चॅनलला आता सबस्क्राईब करा, म्हणजे पुढची प्रेस नोटपर्यंत तुमच्यापर्यंत अगदी इझी पोहोचवेल, अगदी फास्टमध्ये पोहोचवेल, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे आता सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, ठीक आहे. सो एकंदरीत तुमच्यापर्यंत प्रेस नोट पोहोचवलेले आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देतोय, तिथे जाऊन तुम्ही जॉईन करायचं आहे, जेणेकरून सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जाईल. सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.